ते येवलेवाल्याला दोन जोड भेटले आणखी. शाळा करतो, तुला जर राजकीय करिअरमधून नाही उठिलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करायला जनता तयार आहे ना, तू कोण राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणारा?
तुम्ही आडवे पडू नका. का सांगत नाही जातीवाद बंद होते, फुस देता त्यांना. आंदोलन उभा तुम्हीच करता, तुम्ही येड्यात काढता मराठ्याला. माया मराठ्याला जर डुबायचं काम केलं ना तुम्हाला बुडीलच म्हणायचं नाही, ध्यानात राहू द्या तुम्ही. माझा बी मराठा एक झालेलं आहे, पहिले एक नव्हता तेव्हा आम्हाला बी डिसिजन घेता येत नव्हती, अडचण येत होती आम्हाला निर्णय घ्यायला. आता समाज एकीकडून आहे, त्याच्यामुळं आम्हीच एकटे 50-55% बघत होतो तुम्ही कुठपर्यंत पुरतात आमच्या संग. वाद लावता यांना नाही हो आम्ही ध्यान देत. हे आंदोलन करणे आमचे करणारे विरोधकच नाही आहेत. एकाही धनगर बांधवाला आणखी आम्ही दुखवलं नाही, एका ओबीसीच्या खालच्या नेत्याला नाही. त्यो चाबरा आहे, त्यो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटले आणखी. शाळा करतो, तुला जर राजकीय करिअरमधून नाही उठिलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
म्हणजे काय भुजबळाचं राजकीय करिअरचं काय?
आमचं वाटोळं केलं ते जमतं त्याला, आमच्या भविष्याचं वाटोळं करायला जमतं? लोक आंदोलनाला बसायला जमतेत का? गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, आमच्या आमच्यात लावून देतो. गाव खेड्यात आम्ही एक आहेत, लढणाऱ्याला बी कळत नाही आपण कोणासाठी लढतोय. ते राजकारणी, ते राजकीय फायद्यासाठी करते. तुमचं एसटीतलं आरक्षण मागा ना, आता बोध मिळालं असतं. पाठबळ देते त्याला, पडलेली गँग सगळी राज्यातली साथ देते होय. वा, निवडणूक झाल्यावर बघू, हे बघायला लागले का? आम्ही आंदोलन झाल्यावर बघू, आमचं आंदोलन संपणारच, आम्ही बघू.
ते नेहमी छगनराव भुजबळांना, आमच्या ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करताना म्हणतात की भुजबळ तू सगळं खाल्लंय. या जरांगेंना माझा एक सवाल आहे, या महाराष्ट्रामध्ये आत्ताचं कालचं सुद्धा बजेट म्हणजे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा या महाराष्ट्रामध्ये 60% ओबीसींना म्हणजे 50%हून जास्त ओबीसींना 100% पैकी 1% सुद्धा बजेट या महाराष्ट्रानं राबवलं नाही. Jarange who is law maker आणि हु is law implementer, आमदार कोण, खासदार कोण, मुख्यमंत्री कोण?
हा मराठीच ना, ओबीसीला 1% बजेट तुम्ही देत नाही आणि कुणी कुणाचा खायचा प्रश्न येतो. आणि जरांगे जर ओबीसीने खाल्ला असेल 70 वर्ष म्हणतो तू, 70 वर्ष सोडून दे, 27-28 वर्ष ओबीसीना रिझर्वेशन कायद्यानं मिळालंय. ओबीसीने जर रिझर्वेशन खाल्लं असतं तर ओबीसीचे 400 कारखाने दिसले असते. या महाराष्ट्रात 200 साखर कारखाने आहेत, 100 सहकारी आणि 100 खाजगी. त्यामधले 10-15 कारखाने सोडले तर 90% कारखाने फक्त मराठा समाजाचे आहेत.
जरांगे असं म्हणताय की ओबीसी आणि मराठवाड्यामध्ये काडी खऱ्या अर्थाने chhagan bhujbal यांनी लावलेली आहे आणि छगन भुजबळांचं राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार.
राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करायला जनता तयार आहे ना, तू कोण राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणारा? या महाराष्ट्रातला ओबीसी VJNT SBC हा जर एक झाला आणि त्या लोकांनी जर स्वाभिमानाला मत दिलं, जरांगे येणारा काळ ठरवेल फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र काय आहे.